नमस्कार मंडळी, मी दीपिका आणि तुमचं खूप खूप स्वागत आहे chavdar recipesमध्ये. तर मंडळी, आज आपण बघणार आहोत थंडी पावसाच्या दिवसांमध्ये इडलीचं पीठ परफेक्ट असं fermented कसं करायचं आणि त्याच पिठापासनं सॉफ्ट आणि स्पॉन्जी इडली कशी बनवायची. त्याकरिता काही टिप्स मी या व्हिडिओमध्ये दिलेले आहेत आणि त्याचबरोबर बोनस म्हणून चटणीसुद्धा बनवणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग आता सगळ्यात आधी डाळ आणि तांदूळ भिजत घालूया. तर इथे मी डाळ आणि तांदळाचा माप घेण्याकरिता हा पेला घेतलेला आहे. तुम्ही कोणत्याही भांड्याने माप घेऊ शकता, पण एकच भांडं घ्यायचं. हा रेशनचा तांदूळ घेतलेला आहे 3 पेले. तर इडलीकरिता तांदूळ कोणते वापरायचे? कोणताही तांदूळ चालतो, फक्त तो जुना असायला हवा. आणि त्याच पेल्याने 1 पेला उडदाची डाळ घेतलेली आहे. त्यातच 1 चमचा मेथीदाणा घालत आहे. इथे मेथीदाणा नक्की घाला, ही एक टीप आहे, लक्षात ठेवा. मेथीदाणा गरम असल्यामुळे पीठ लवकर fermented होतं. आता हे सगळं मी 2 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. यामध्ये भरपूर पाणी घालून आता 6 तास यांना भिजत ठेवायचं आहे. 6 तास झालेली आहेत. डाळ आणि तांदूळ इथे छान भिजलेली आहे. म्हणजे मी यांना सकाळी 12 वाजता भिजत घातले, तर आता 6 वाजलेले आहेत. यांना आता बारीक करून घेऊया. यामध्ये जे पाणी आहे ते आपल्याला फेकायचं नाही आहे, तेच पाणी इथे बारीक करताना आपल्याला वापरायचं आहे. ते पाणी मी काढून ठेवलेलं आहे आणि आता इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये डाळ तांदूळ काढून घेत आहे. ते पाणी वापरल्यामुळे काय होतं, डाळ तांदूळ भिजत घातल्यामुळे ते पाणी आंबटसर आलेलं असतं, त्यामुळे पीठ आंबवण्याकरिता त्याचा छान उपयोग होतो. तर हे एका वेळेस बारीक होणार नाही, तर मी 2 बॅचेसमध्ये बारीक करून घेत आहे. तर इथे पहिली बॅच मी बारीक करून घेतलेली आहे, त्याला भांड्यामध्ये काढून घेत आहे. तर इडलीचं पीठ इथे आपल्याला जमेल तेवढं बारीक करून घ्यायचं आहे. हाताला एकदम मलाईसारखं वाटलं पाहिजे. जर रवाळ असेल, दाणेदार असेल तर ते पुन्हा बारीक करून घ्यायचं. अशा प्रकारे मी इथे पुन्हा दुसरी बॅचसुद्धा बारीक करून घेतलेली आहे आणि ते सुद्धा भांड्यात काढून घेतलेलं आहे. हे सगळं पीठ आता इथे बारीक करून झालेलं आहे. बारीक करून झाल्यानंतर याला चमच्याच्या साहाय्याने नाही तर आपल्या हाताच्या साहाय्याने फेटून घ्यायचं आहे, म्हणजेच मिक्स करून घ्यायचं आहे. टीप नंबर 3, हाताच्या साहाय्यानेच याला फेटून घ्यायचं आहे, कारण हातामध्ये जी गरमाहट असते त्यामुळे पीठ चांगलं fermented होते आणि एकाच डायरेक्शननी पीठ मिक्स करायचं आहे.
अशा प्रकारे 5 मिनटं आपल्याला पीठ हाताच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचं आहे. आता यावर झाकण झाकून एखादं जड वस्तू त्यावर ठेवून हे पीठ रात्रभर fermented व्हायसाठी ठेवून द्यायचं. पुष्कळजण पीठ fermented करण्यासाठी हे बॅटर मायक्रोवेव्हमध्ये ठेवतात, गरम कुकरमध्ये ठेवतात, तर तसं काहीही करण्याची गरज नाही. आता याला रात्रभर ठेवून देऊया. तर आता सकाळ झाली आहे, आपण पीठ बघून घेऊया. बघा किती मस्त असं fermented झालं आहे, मस्त जाडी आली आहे त्या पिठाला. तर तुम्ही बघितलं ना, काहीही करण्याची गरज नाही आहे, फक्त जाडसर वस्तू त्यावर ठेवली आणि पीठ इतकं छान असं fermented झालं आहे. हे पीठ तुम्ही एकदा fermented करून घेतलं की 5 ते 6 दिवस फ्रीजमध्ये आरामशीर ठेवू शकता. तर आता या पिठापासनं मऊ आणि लुसलुशीत इडली कशी बनवायची ते बघणार आहोत. मी हे पूर्ण पीठ इथे वापरणार आहे. तुम्हाला जर अर्ध घ्यायचं असेल तर काढून वेगळं तुम्ही फ्रीजमध्ये सुद्धा ठेवू शकता. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेतलं आहे आणि पाहिजे तसं बॅटर पाणी घालून पातळ करून घेतलेलं आहे. आता यापासनं इडली बनवून घेऊया. तर इडली बनवण्याकरिता इथे इडली पात्राला मी तेल लावून घेत आहे. सगळ्या इडली पात्राला हाताच्या साहाय्याने व्यवस्थित तेल लावून घेतलेलं आहे. तेल लावून झाल्यानंतर हे बॅटर थोडं थोडं करून सगळ्या इडली पात्रांमध्ये घालून घेत आहे. अशा प्रकारे सगळे इडली पात्र भरून घेतलेले आहेत. आता इडलीच्या स्टीमरमध्ये मी आधीच पाणी उकळायला ठेवलेलं होतं. तर हे इडलीचे पात्र पाणी उकळत असतानाच इडलीच्या स्टँडमध्ये ठेवायचे आहे. याचंही एक कारण आहे, कारण पाणी उकळत नसेल आणि आपण जर इडलीचे पात्र त्यामध्ये ठेवले तर ते जे बॅटर आपण घातलेलं आहे त्यामुळे जे होल्स असतात ते पॅक होतात. चला तर मग 10-12 मिनटं मीडियम आचेवर ही इडली वाफवून घेऊया. इडली वाफत आहे तोपर्यंत आपण इथे चटणी बनवून घेऊया. तर चटणी बनवण्याकरिता इथे मी नारळाचे काप घेतलेले आहेत. हे सुक्या नारळाचे काप आहेत, तुम्ही इथे ओल्या नारळाचे कापसुद्धा वापरू शकता. इथे मी ॲड करत आहे भाजके चणे. अर्धी वाटी चणे घालून घेतलेले आहे. याऐवजी तुम्ही भिजलेली चण्याची डाळसुद्धा वापरू शकता. एक मिरची घालून घेतलेली आहे, तुम्ही आवडीनुसार मिरच्या वापरू शकता. अर्धा इंच आल्याचा तुकडा, कोथिंबीर घालून घेत आहे. त्याचसोबत यामध्ये चवीनुसार मीठ घालत आहे, साखर आणि अर्धा लिंबू पिळून घेत आहे. लिंबाऐवजी तुम्ही दहीसुद्धा घालू शकता. यामध्ये पाणी घालून याला आता बारीक करून घ्यायचं आहे.
चटणी बारीक करून झालेली आहे. तर इथे आपली चटणी तयार आहे. याला मी एका भांड्यात काढून घेत आहे. चटणी थोडी गाढी झाल्यामुळे त्याला पाणी घालून मी पातळ करून घेतलेलं आहे. इथे चटणीवर घालण्याकरिता एक तडका बनवून घेत आहे. तर गॅसवर पॅन ठेवून त्यामध्ये तेल घालून घेतलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये मोहरी घालून घेत आहे. मोहरी छान तडतडली की त्यामध्ये जिरं घालून घ्यायचं आहे आणि कढीपत्ता. अशी छान फोडणी तयार झाली की गरमच त्या चटणीवर ओतून घ्यायची आहे. तर इथे अशा प्रकारे इडलीसोबत खाण्याकरिता आपली चटणी तयार झालेली आहे. आता ज्या इडल्या वाफवायला ठेवल्या होत्या त्या शिजल्या की नाही ते बघून घेऊया. 12 मिनिटं झालेली आहेत आणि आता झाकण उघडून बघूया. बघा किती मस्त टम्म फुगलेली अशी इडली आपली इथे तयार झालेली आहे. इडली शिजली की नाही ते चेक करून घेऊया. तर चाकूच्या साहाय्याने मी ते चेक करून घेत आहे. बघा, चाकू पूर्ण साफ आलेला आहे. इथे आपली इडलीसुद्धा शिजलेली आहे. तर हिला थोडा वेळ थंड होऊ द्यायची, गरम इडली काढायची नाही. थोडा वेळ थंड झाल्यानंतर इथे आपण इडली काढून घेऊया. तर चमच्याच्या साहाय्याने इडली मी इथे काढून घेत आहे. तुम्ही बघू शकता किती मस्त अशी जाळीदार इडली इथे तयार झालेली आहे. अशा प्रकारे मी इथे सगळ्या इडल्या काढून घेत आहे. तर अशा प्रकारे इथे सगळ्या इडल्या मी काढून घेतलेल्या आहे. तुम्ही बघू शकता किती सॉफ्ट आणि स्पॉन्जी झालेली आहे इडली. तर बघा किती छान असं टेक्स्चर आलेलं आहे, त्याची जाडी बघा तुम्ही. मी इथे तुम्हाला तोडून दाखवते किती छान सॉफ्ट आणि स्पॉन्जी झालेली आहे. तर अशा प्रकारे मी सांगितलेल्या टिप्स लक्षात ठेवून ही साऊथ इंडियन इडली करून बघा. माझ्या रेसिपीज आवडत असतील तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. पुन्हा भेटू नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.